नमस्कार मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेत कामगार पदाच्या 38 जागा आल्या आहेत. या नोटीसमध्ये आपण सर्व माहिती पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, जेणेकरून कोणतीही माहिती तुमची अपूर्ण राहणार नाही. बृहन्मुंबई महानगरपालिकेतील महाव्यवस्थापक देवनार पशुवधगृह यांच्या आस्थापनेवरील गट ड संवर्गातील कामगार पदाची 38 रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याबाबत महानगरपालिका आयुक्तांची मंजुरी क्रमांक MGCF 7873 दिनांक 1/10/2025 अन्वये प्राप्त झाली आहे. त्यानुसार महाव्यवस्थापक देवनार पशुवधगृह यांच्या आस्थापनेवरील 38 रिक्त पदे सरळसेवेने भरती प्रक्रिया राबवून निवड करण्यासाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्थात ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी त्यांनी इथे ही लिंक दिली आहे, ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर काय म्हणले आहे की ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे स्वतःचा वापरत असलेला वैध ईमेल ID आणि मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे. पहा, पदाचे नाव आहे कामगार, वेतन श्रेणी आहे लेव्हल M9, payment आहे 18,000 ते 56,900 रुपये. 38 रिक्त जागा आहेत आणि गट ड मधून अर्ज मागवण्यात येत आहेत. इथे पहा, इथे सामाजिक आरक्षणानुसार किती जागा आहेत ते दिलेलं आहे. अशा टोटल 38 जागा आहेत. इथे समांतर आरक्षण दिलं आहे, म्हणजे सर्वसाधारणला किती जागा, महिलाला किती जागा, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, खेळाडू यांच्यासाठी किती जागा आहेत ते दिलेलं आहे. आता इथे पहा, इथे देवनार पशुवधगृहातील कामगारांना काय काम करावे लागेल ते दिले आहे. काय काय आहे पहा, रस्त्यांची साफसफाई करणे, पशुवधगृहाची स्वच्छता व धुलाई करणे, पशुवधगृहातील उघड्या गटारांची व सांडपाणी वाहून नेणाऱ्या नाल्यांची स्वच्छता करणे, तसेच प्रशासनाने वेळोवेळी नेमून दिलेली इतर कामे करणे आहेत. आता खाली पहा, इथे शैक्षणिक अर्हता काय आहे पहा. शैक्षणिक पात्रतेनुसार किमान इयत्ता 10वीची परीक्षा 100 गुणांच्या मर्यादेसाठी विषयांसह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे 10वीला तुम्ही 100 गुणांच्या मराठी विषय पास होणे कंपल्सरी आहे. याच्या खाली पात्रता, शारीरिक मोजमाप आणि वयोमर्यादा दिली आहे. काय आहे पहा, अर्जदार हा भारतीय नागरिक असावा. शारीरिक मोजमाप खाली दिला आहे. पुरुष उमेदवारांसाठी कमीत कमी वजन 50 किलो व उंची 157 सेंटीमीटर पाहिजे आणि महिला उमेदवारांसाठी कमीत कमी वजन 45 किलो आणि 150 सेंटीमीटर उंची पाहिजे. इथे वयोमर्यादा दिलेली आहे. खाली एक आरक्षणानुसार वयोमर्यादेचा टेबल दिलेला आहे पहा. अराखीव उमेदवारांकरिता कमीत कमी वय 18 वर्ष आणि जास्तीत जास्त वय 38 वर्ष पाहिजे. माजी वर्गातील उमेदवारांसाठी कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 43 वर्ष.
माजी सैनिक उमेदवारांसाठी सशस्त्र दलात केलेली सेवा प्लस 3 वर्ष, कमाल वयोमर्यादा 45 वर्ष. म्हणजे सशस्त्र दलात सेवा केलेल्यांना वयाची सूट मिळते, सेवा कालावधी अधिक 3 वर्षे, पण कमाल वय 45 वर्ष ही अंतिम मर्यादा राहील. माजी सैनिक दिव्यांग उमेदवारांसाठी 45 वर्ष. प्रकल्पग्रस्त उमेदवारांसाठी कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 45 वर्ष. भूकंपग्रस्त उमेदवारांसाठी कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 45 वर्ष. खेळाडू उमेदवारांसाठी कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 43 वर्ष. बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये प्रशिक्षण घेतलेल्या व NCTVT परीक्षा उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांसाठी कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 45 वर्ष. अनाथ उमेदवारासाठी कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 43 वर्ष. दिव्यांग उमेदवारासाठी कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 45 वर्ष. स्वातंत्र्य सैनिकाचे नामनिर्देशित पाल्य उमेदवार असाल तर कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 45 वर्ष. आता या परीक्षेचा सिलेबस काय आहे पहा. मराठी भाषा व व्याकरण एकूण प्रश्न 25 व गुण 50, परीक्षेचे माध्यम मराठी. इंग्रजी भाषा व व्याकरण एकूण प्रश्न 25 व गुण 50, परीक्षेचे माध्यम असेल इंग्रजी. सामान्य ज्ञान विषयाचे एकूण प्रश्न 25 व गुण 50, परीक्षेचे माध्यम असेल मराठी. आणि बौद्धिक चावणी म्हणजे रिझनिंग विषयाचे एकूण प्रश्न 25 व गुण 50, परीक्षेचे माध्यम असेल मराठी. असे टोटल 100 प्रश्न व 200 गुणाची एक्झाम असेल आणि यासाठी 100 मिनिटांचा वेळ राहील, म्हणजे 1 तास 40 मिनिटे वेळ असेल. आता इथे सामान्य ज्ञान या विषयाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेशी संबंधित तसेच स्थानिक बाबी, वैशिष्ट्ये आणि चालू घडामोडीशी निगडीत प्रश्न अंतर्भूत असतील म्हणले आहे. म्हणजे सामान्य ज्ञान विषय जे आहे त्यामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेशी संबंधित तसेच स्थानिक विषयावर प्रश्न आणि करंट अफेअर्सवर प्रश्न येतील. बौद्धिक चाचणी परीक्षेचे स्वरूप पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेनुसार असेल, म्हणजे इयत्ता 5वी किंवा 7वीची जी शिष्यवृत्ती परीक्षा होती त्यानुसार बौद्धिक चाचणीवर प्रश्न येतील. Interview नाही या पदासाठी. तसेच इथे इंग्रजी भाषा व व्याकरण या विषयाची ऑनलाईन परीक्षा इंग्रजी भाषेतून घेण्यात येईल. तसेच मराठी भाषा व व्याकरण, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयांची ऑनलाईन परीक्षा मराठी भाषेतून घेण्यात येईल असे म्हणले आहे. कामगार पदाची अर्हता धारण करणाऱ्या पात्र उमेदवारांची बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेमध्ये प्राप्त केलेल्या एकूण गुणांच्या आधारे सामायिक गुणवत्ता यादीच्या आधारे तात्पुरती अंतिम निवड यादी तयार करण्यात येईल. सामायिक गुणवत्ता यादीतील 2 किंवा अधिक उमेदवारांचे गुण समान असल्यास खालील निकष लागू राहतील. आता इथे ज्यांना समान म्हणजे सेम मार्क्स पडले असतील तर त्यांना खालील नियम लागू होईल म्हणले आहे. आपण एक एक करून काय नियम आहे ते पाहूया.
उमेदवाराच्या वयानुसार प्राधान्यक्रम देण्यात येईल. वयाने ज्येष्ठ उमेदवाराचा क्रम वरती असेल. अनुसार समान असल्यास अशा उमेदवाराचा गुणवत्ता क्रम त्यांच्या आडनावाच्या आद्याक्षरानुसार निश्चित करण्यात येईल. जर एकाच दिवशी एकापेक्षा जास्त सत्रांमध्ये किंवा अनेक दिवसात एकापेक्षा जास्त सत्रांमध्ये परीक्षा घ्यावी लागली, तर परीक्षेचा प्रथम दिवस ते अंतिम दिवस तसेच सत्र 1 ते अंतिम सत्र याबाबत नॉर्मलायझेशन मेथड घेण्यात येईल. इथे ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा ते दिले आहे. जर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म कसा भरतात याचा व्हिडिओ पाहिजे तर कमेंट करा, ते मी सेपरेट व्हिडिओ बनवेल. इथे ऑनलाईन फॉर्म भरण्याची तारीख दिलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठी लिंक सुरू होण्याचा दिनांक आहे 28 जानेवारी 2026 आणि लास्ट आहे 18 फेब्रुवारी 2026, म्हणजे 20 दिवसाचा कालावधी आहे. मित्रांनो, घाई करू नका, फॉर्म व्यवस्थित भरा. काही चुकले असेल तर नंतर करेक्शन करता येणार नाही, त्यासाठी फॉर्म व्यवस्थित भरा. फॉर्म कसा भरावा यावर व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करा. आता ऑनलाईन परीक्षेची फीस किती आहे पहा. अराखीव म्हणजे खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता 1000 रुपये फीस आहे आणि मागास प्रवर्गातील उमेदवारांकरिता 900 रुपये फीस आहे. इथे पहा, इथे एक्झाम पॅटर्न दिला आहे. इथे प्रत्येक विषयाचे 4 ग्रुप केले आहेत. मराठी विषयाच्या ग्रुप ए मध्ये 7 प्रश्न आहेत आणि बाकीच्या 3 ग्रुपमध्ये 6-6 प्रश्न आहेत. असे टोटल 25 प्रश्न एका विषयाला आहेत. इंग्रजी विषयाच्या ग्रुप बी मध्ये 25 प्रश्न आहेत आणि बाकीच्या ग्रुपमध्ये 6 प्रश्न आहेत. तसेच जनरल नॉलेजच्या विषयात ग्रुप सी मध्ये 7 प्रश्न आणि बाकीचे 6 प्रश्न आणि लास्ट बौद्धिक क्षमता विषयात ग्रुप डी मध्ये 7 प्रश्न आणि बाकीचे 6 प्रश्न, असे टोटल प्रत्येक विषयाचे 25 प्रश्न आहेत. तर हे एक्झाम पॅटर्न होता मित्रांनो. I hope तुम्हाला समजला असेल. खाली नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला दिलेला आहे. तर ही बृहन्मुंबई महानगरपालिकेची पूर्ण नोटिफिकेशन होती मित्रांनो. मी पूर्ण नोटिफिकेशन सांगितली आहे. जर काही अडचण असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो.